मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तर Chhagan Bhujbal तिसरे उपमुख्यमंत्री होऊ शकतात अशी प्रतिक्रिया Girish Mahajan यांनी दिली आहे. devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे कुणाला मंत्री करायचं कुणाला पालकमंत्री करायचं याचा अधिकार मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांना असल्याचं महाजन यांनी म्हटलंय. तर भाजप आता चार उपमुख्यमंत्री सुद्धा करू शकतात असा खोचक टोला Sanjay राऊतांनी लगावला.
कायद्याद्वारे स्थापित.
सीएम साहेबांनी ठरवलं तर ते काही होऊ शकतात, ते अजून उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात. तिसरे मुख्यमंत्र्याच्या हातात आहे ते सगळं, कोणाला पालकमंत्री करायचं, कोणाला उपमुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं, असं कोणी काही म्हटलेलं नाहीये. उगाच आपण तुम्ही पत्रकार, तुम्ही तुम्ही असं तेल टाकू नका.
एकेकाळी भारतीय जनता पक्ष एकही उपमुख्यमंत्री करायला तयार नव्हता जेव्हा आम्ही एकत्र होतो तेव्हा. आता तिसरा, चौथा, पाचवा ते किती करू शकतात? ते चार मुख्यमंत्री करू शकतात. ते गद्दारांसाठी एकच काय, नवीन एक घटना तयार करून किंवा घटना दुरुस्ती करून महाराष्ट्रात एकापेक्षा जास्त मुख्यमंत्री करण्याचा सुद्धा अमेंडमेंट करू शकतात.